एकदा काळजीवाडी नावाच्या गावात सर्व लोक आनंदाने राहत होते. गाव हिरव्यागार झाडांनी वेढलेलं होतं. सकाळी पक्ष्यांचे आवाज आणि संध्याकाळी झाडांच्या पानांची सळसळ गावात गोड शांतता आणायची. गावातील मुले रोज मोठ्या वडाच्या झाडाखाली खेळायची, अभ्यास करायची. त्याच झाडाखाली साठ्याभाऊंचं लहान दुकान होतं, जिथे सर्वजण गप्पा मारायला बसायचे. एके दिवशी गावात काही व्यापारी आले. त्यांनी गावक्यांना मोठ्या इमारती बांधण्याचं आश्वासन दिलं आणि त्या जागेसाठी झाड तोडण्याचा प्रस्ताव मांडला. काहींना हे ऐकून मोह झाला. पैशांच्या लालसेपायी त्यांनी मान डोलावली. मात्र लहान आर्या आणि तिचे मित्र खूप त्यांनी ठरवलं की झाडं वाचवायचीच. त्यांनी शाळेत शिक्षकांच्या मदतीने बॅनर बनवले, पोस्टर लावले, गावक्यांना झाडांचं महत्त्व सांगायला सुरुवात केली. झाड नाहीत तर पाणी नाही, हवा शुद्ध नाही, असं आर्या सर्वांना सांगायची. हळूहळू लोकांना आपली चूक लक्षात आली. त्यांनी व्यापाऱ्यांना नकार दिला आणि झाडं वाचवली. त्या दिवशी वडाच्या झाडाखाली सर्वांनी एकत्र येऊन आनंद साजरा केला. शिक्षण. झाडं आपल्याला हवा, पाणी, अन्न आणि निवारा देतात. त्यांना तोडण्याऐवजी लावा, त्यांची काळजी घ्या.